नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. भाजप युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष मोनू कल्याणे यांची आज इंदोरमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मोनू मध्य प्रदेश सरकारमधील कॅबिनेट मंत्री कैलाश विजयवर्गीय यांच्या खूप जवळचा होता. शहरातील एम जी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिमनबाग परिसरात ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वैमनस्यातून पियुष आणि अर्जुनने मोनूवर गोळ्या झाडल्या. सध्या दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. मोनू हे कैलाश विजयवर्गीय यांचे पुत्र माजी आमदार आकाश विजयवर्गीय यांच्या खास लोकांमध्ये गणले जात होते. गोळी लागल्याने जखमी झालेल्या मोनूला त्याच्या मित्रांनी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मोनू हा दरवर्षी परिसरात भगवा यात्रा काढत असे. काल रात्री तो त्याचीच तयारी करीत होता. तेवढ्यात पियुष आणि अर्जुन बाईकवरून तेथे पोहोचले. संभाषणात त्याने मोनूला विचारले की रॅलीची वेळ काय आहे, तुला किती पोरं आणायची आहेत. यानंतर मागे बसलेल्या अर्जुनने पिस्तूल काढून मोनूवर दोन गोळ्या झाडल्या. गोळी लागल्याने मोनू जागीच ठार झाला.